नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर अर्जुन नवत्रे आपल्या Yashwant dairy farm YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. जर तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की सुक्या चाऱ्याची साठवणूक का करावी व कशी करावी. आता सर्वप्रथम मित्रांनो, यामध्ये आपण विचार करूया की सुक्या चाऱ्याची साठवणूक का करावी. तर तुम्ही मित्रांनो बघता की आपल्याकडलं जे वातावरण, आपल्याकडलं जे क्लायमेट आहे किंवा आपल्याकडला जे निसर्ग आहे किंवा आपल्याकडली जी शेती आहे किंवा पशुपालन आहे, ते पूर्ण पावसावर अवलंबून आहे. त्यामुळे जर पाऊस झाला तर चारा किंवा 1-1.5 वर्ष तुम्ही ही मानून चला की 1-1.5 वर्ष आपल्याला चारा नाही भेटला, सुका चारा आपल्याला भेटत नाही किंवा दुष्काळ आहे किंवा नैसर्गिक समस्या कुठली पण आहे, त्यामुळे तुमचा सुका चारा तुम्हाला भेटणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला सुक्या चाऱ्याची आवश्यकता आहे. त्यामुळे तुम्हाला सुक्या चाऱ्या स्टोरेज जमलं पाहिजे. किंवा बा असं समजा की बाबा कंटिन्यू पाऊस लागला आहे किंवा पावसाळ्यामुळे तुम्हाला चारा आणायचा आहे येत नाही, तरी तुमच्याकडं स्टोरेज किंवा तुमच्या जसं बाबा गंज असेल किंवा जे पण असेल, तुम्ही कशाही पद्धतीने जर तुम्ही स्टोरेज ठेवलेलं आहे चाऱ्याचं तर तुम्हाला सुक्या चाऱ्याची अडचण येणार नाही. त्यामुळे सुका चारा हे आपल्या स्टॉकमध्ये एवढा पाहिजे होता की आपल्याला एका वर्षाचं तुम्ही गणित ठेवा की हां, की जुलै महिना तर जुलै 2024 जुलै 2025 ह्या एक वर्ष या पिरियडमध्ये मला सुका चारा ही कुठनं घ्यावं लागणार नाही किंवा मला त्याची कमतरता पडणार नाही. त्यामुळे सुक्या चाऱ्याची आपण गरज ओळखली पाहिजे आणि आपण सुक्या चाऱ्याची स्टोरेज केलं पाहिजे की गुरांना. आणि सुका चारा हे गुरांना किंवा आता आमच्याकडे म्हशी आहेत त्यामुळे मी तुम्हाला ते सांगतो, म्हशींना हे सुक्या चाऱ्याची एवढी आवश्यकता असते. कारण सुका चारा जर तुम्ही त्याला किंवा एका म्हशीला 5-6 किलो जर सुका चारा दिला तर त्या सुक्या चाऱ्यामुळे जास्त पाणी पिणार आहे किंवा ती खूप म्हणजे ती त्याला जे दुधाचं फॅट जे असतं ते वेगळं असतं सुक्या चाऱ्यामुळं. सुक्या चाऱ्यामुळे तुमचं फॅट वाढणार आहे, तुमचा SNF वाढणार आहे आणि गुरं सदृढ राहणार आहे ते. त्यामुळं तुम्हाला सुक्या चाऱ्याची गरज जास्त आहे. सुका चारा हे तुम्ही आता काही स्टोरेज करू शकता. जसं बाबा आता सिजनेबल आहे, सिजनेबलला जसं आता फेब्रुवारी मार्चला कडबा निघेल ज्वारीचा, ती तुम्ही स्टोरेज करू शकता. मार्च फेब्रुवारीला परत अजून तुम्हाला सांगतो गव्हाचं भूसकाठ निघेल, जसं आपल्याकडं आता गव्हाचं काड जे असतं ते आपण जाळून टाकतो. तर तुम्ही ही ओळखलं पाहिजे की बाबा आपल्या गावामध्ये किंवा आपल्या भागामध्ये कुठं गव्हाचं काड आहे, तर त्या शेतकऱ्याशी थोडं बोलून तुमचं जे आपण तुमच्या लेवलला आहे ती त्याच्यासंग डील करून तुम्ही गव्हाचं काडी त्याकडे घेतलं पाहिजे. किंवा ज्या टायमाला जेव्हा आता कडबा स्वस्त असतो, जेव्हा ज्वारी सीझन चालू होईल तेव्हा कडबा स्वस्त राहणार आहे थोडा, त्या टायमात जर तुम्ही चांगला आता कडबा जर गोळा केला तर तुम्हाला वर्षभर ही कडबा म्हणजे महागात घ्यावं लागणार नाही किंवा थोडा चांगल्या क्वालिटीचा जसं सीझनमध्ये आता अवेलेबल असेल चांगली क्वालिटी तुम्ही बघून घेऊ शकता. पण जर तुम्ही ऑफ सीझनला जर कडबा घेताय तर तुम्हाला ती क्वालिटी पण भेटणार नाही आणि तुम्हाला प्लस पैसे पण जास्त जातात त्याला. त्यामुळे मी ह्या वर्षी माझा तर नवीन गोठा चालू आहे, मी ह्या वर्षी एका वर्षाचा आपल्याला ज्वारीचा कडबा स्टोरेज होईल एवढा मला कडबा साठवणूक करायची आहे की बाबा आपण एका म्हशीला दिवसाला कमीत कमी 5 ते 6 किलो चारा सुका देईन, ह्यासाठी आपल्याला स्टोरेज करायचं आहे. तर आता विषय येतो मित्रांनो, साठवणूक कशी करावी.
आता कडबे साठवणूक तर आम्ही पारंपरिक पद्धतीनेच करणार आहे की गंज. आम्ही चाऱ्यासाठी आता सेपरेट काय स्टोरेज बनलेलं नाही, पण तुम्ही चाऱ्यासाठी जर तुमच्याकडे भांडवल जर अवेलेबल असेल तर तुम्ही चाऱ्यासाठी सेपरेट जसं आपण शेड मारतो ना, तर स्टोरेज करून तुम्ही कडबा जर साठवणूक केली तर तुमचा कडबा पावसात भिजणार नाही, प्लस कडबा ही तुमच्या चांगल्या जास्त दिवस तुमचा कडबा राहणार आहे. आणि आता मग ती आपण कडब्या झालं की गंज लावणं किंवा स्टोरेज करणं, तुमच्या जे म्हणजे शेड वगैरे काय अवेलेबल असेल तर तुम्ही कडब्या स्टोरेज करू शकता. तर आता गव्हाच्या काडाचं स्टोरेज कसं करावं, तर गव्हाच्या काडासाठी आता साधं तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ओपनली जर तुम्ही टाकला शेडमध्ये गव्हाचं काड तरी ठीक आहे. तर सगळ्यात आपण म्हणजे काय करतो की आपल्याकडे जी पशुखाद्यासाठी आपण बॅगा घेतो, 50-60 किलोच्या बॅगा ज्या असते त्या आपल्याकडे जसं आमच्याकडं महिन्याला एक 10-15 बॅगा शिल्लक पडते, तर आपल्या बॅगा जर आपण साठवून ठेवल्या तर ते आपल्याला आणाय पण सोपं आहे, भराय पण सोपं आहे, साठवणुकीला सोपं आहे. त्यामुळे आपण त्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये आपण जसं भरतो तसं आपण कडबा गव्हाचं बुसकाट भरून हे आपण चाऱ्याची साठवणूक करू शकतो, कडब्याची आणि गव्हाच्या बुसकटाची. मग आमच्याकडे आता म्हशीला आम्ही दोन वापरणार आहे, गव्हाचं काड आणि कडबा. हे मी तुम्हाला सांगितलं की बाबा कडब्याची साठवणूक आम्ही कशी करणार आहे आणि गव्हाच्या काडाची साठवणूक आम्ही सीझनला कशी करणार आहे, हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून सांगितलं. तुम्ही तुमच्या शेडमध्ये किंवा तुमच्या पशूंसाठी तुम्ही सुक्या चाऱ्याची उपलब्धता कशी केलेली आहे किंवा ते स्टोरेज कसं केलेलं आहे तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. तुमच्याकडे चारा कुठला वापरता, सुका मका वापरता की बाबा तुरीचं काड वापरता, हरभऱ्याचं काड वापरता की गव्हाचं वापरता, हे तुम्ही मला सांगा. आपल्या चॅनलला तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.